अमेरिकेच्या टॅरिफ निर्णयाचा भारतीय कापूस दरांवर परिणाम, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर थेट प्रभाव. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे Palvi Agrico या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. अमेरिकेने लावलेले रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजेच परस्पर आयात कराचे दर आणि त्याच्या आपल्या भारतीय कापूस उद्योगावर आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर काय परिणाम होतोय. खरीप हंगाम अगदी जवळ आलाय, म्हणून या जागतिक राजकारणाचा आपल्या उत्पन्नावर नेमका कसा परिणाम होतोय हे आज आपण समजून घेणं अधिक गरजेचं आहे. रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजे काय? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रंम्प यांच्या धोरणांनुसार ज्या देशांनी अमेरिकेच्या वस्तूंवर आयात कर वाढवलाय त्यांच्यावरही तसाच प्रतिउत्तर कर लावला गेला. यालाच रेसिप्रोकल टॅरिफ म्हणतात. त्यामुळे भारतातून अमेरिकेला होणाऱ्या कापसाच्या किंवा वस्त्र उद्योगाच्या निर्यातीवर आता अधिक कर लागतोय. परिणामी भारताची निर्यात स्पर्धेत मागे पडते आणि जागतिक बाजारात भारतीय कापसाची मागणी देखील घटते. भारतात आणि महाराष्ट्रात याचा काय परिणाम होतो? भारत हा जगातील एक प्रमुख कापूस उत्पादक देश आहे आणि महाराष्ट्र ही कापसाची प्रमुख बेल्ट. पण आता ट्रम्प यांच्या व्यापार धोरणांमुळे कापसांच्या दरांवर दबाव, अर्थातच ह्या दबावामुळे निर्यात देखील कमी होणार आहे. स्थानिक बाजारात पुरवठा वाढला तर त्यामुळे दर घसरलेत. शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी होण्याची भीती आहे. मागील वर्षी जे दर होते ते 8,000 ते 9,000 प्रति क्विंटल आणि आता तेच दर 6,000 ते 6,500 दरम्यान घसरलेत. हे दर खर्च भागवण्यासाठी पुरेसे नाही आहेत. विशेषतः खत, बी बियाणं, मजुरी यांचे दर वाढले असताना 2025 खरीप हंगामात काय अपेक्षा आहे? जागतिक व्यापारातील अस्थिरता अजूनही सुरूच आहे. शेतकऱ्यांनी यावेळी कापूस घेणं किंवा पर्याय निवडणं विचारपूर्वक ठरवावं. पीक वैविध्य करणं अधिक सुरक्षित ठरू शकतं. राज्य आणि केंद्र सरकारनेही कापूस उत्पादक शेतकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी योजना लागू करायला हव्यात. भाव हमी योजना, निर्यात सवलत आणि साठवणूक सुविधा. शेतकरी मित्रांनो, जगातील कोणताही आर्थिक निर्णय आपल्यासारख्या सामान्य शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर थेट परिणाम करतो, ज्यामुळे जागरूक राहणं अधिक गरजेचं आहे. तुम्ही यावर्षी कापूस लागवड करणार आहात का किंवा पर्यायी पीक निवडणार आहात का? तुम्ही या सर्व प्रश्नांची उत्तरं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंटमध्ये सांगा. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना देखील जरूर शेअर करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.